Audio Jungle.
यांच्या प्रतिमेस प्रथमतः नतमस्तक होतो. गेल्या तीन दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी संविधानाला खाडाखोड करण्याच्या ज्या ज्या मनोरुग्ण माणसानं जे काम केलेलं आहे, त्या मनोरुग्ण माणसाला जेव्हापर्यंत फाशी होणार नाही, सजा होणार नाही, तेव्हापर्यंत महाविकास आघाडी हे रस्त्यावर उतरणार आहे. यासाठी जेव्हा जेव्हा असे मनोरुग्ण होतील त्यांना सजा हा भेटलाच पाहिजे आणि त्यासाठी आम्ही पूर्ण महाविकास आघाडी पूर्ण या ठिकाणी संविधान वाचनाचं काम आम्ही पूर्ण महाविकास आघाडीने करणार आहे. आणि या ठिकाणी आताच अविनाश पद्मा सावकार आणि मीराबाई सगळ्यांनी ज्याप्रमाणे म्हणल्याप्रमाणे विलास भाऊ आज प्रत्येक समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम या महायुती सरकारनं करत आहे. त्यासाठी त्यांच्या परभणीच्या जाहीर निषेधासाठी विकास नरबागाने काल फोन केल्याप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर आपण सर्वजण उपस्थित राहावं आणि त्याच्या निषेधात आम्ही सर्व महाविकास आघाडी या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्याबद्दल सर्व महाविकास आघाडीचे आम्ही सर्वजण आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आघाडीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर आज येथे आपण सर्वजण महाविकास आघाडी घटक म्हणून जमलेलो आहोत. तीन दिवसापूर्वी परभणीची जी घटना घडली, जी दुर्दैवी घटना घडली, आताच कैलास यांनी सांगितल्याप्रमाणे बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर संविधानाची जी प्रतिकृती आहे त्या प्रतिकृतीचे का मातेकडून नुकसान केलेलं आहे, त्यावर खोडसाळपणाने काहीतरी केलेलं आहे, तर निषेध करण्यासाठी आपण सर्व जमा झालेलो आहोत. ज्या सरकारची जबाबदारी आहे समाजात एकोपा ठेवावा, जाती सलोखा राखावा, ते सरकार दिल्लीवाऱ्या करत आहे आणि महाराष्ट्रामध्ये आज मंत्रिमंडळाची स्थापना न झाल्यामुळं, निवडणूक होऊन अजून सरकार पूर्णपणे अस्तित्वात न आल्यामुळं या घटना घडत आहेत. बीड येथे एका सरपंचाची हत्या झाली, त्याचे पडसाद मोठ्या प्रमाणात उमटत आहेत. मराठवाडा ही संतांची भूमी म्हणतो आपण, परंतु या भूमीमध्ये सरकारच्या नाकर्तेपणामुळं आज आज दोन जिल्हे जळत आहेत. नांदेड सरकार संवेदनशील जिल्हा असल्याकारणानं आपल्या जिल्ह्यात शांतता राहावी म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं फक्त धरण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामुळे कोणतेही दुसरं आम्ही क- काम करणार नाही आणि आम्ही आपल्या सर्वांसाठी संविधानाचं रक्षण करावं यासाठी एकत्र जमलेलो आहोत. महाविकास आघाडी सर्व घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं मी या प्रसंगी स्वागत करतो आणि आपण सर्वांनी विकास नरबेगाने पुढाकार घेऊन हा इथं कार्यक्रम घडवला त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या माते फिरून बाबासाहेबच्या पुतळ्यासमोरच्या संविधानाच्या प्रतीचं जी विटंबना केली, त्या संदर्भात परभणी येथे शांततेच्या मार्गानं तेथील जनता न्याय म्हणजे त्याला अटक करावी, जे कोणी दोषी असेल अशाला रस्त्यावर त्या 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 परभणी येथील जनता रस्त्यावर आली होती. परंतु तेथील पोलीस प- यंत्रणा, शासन, प्रशासन त्याला शांततेत सहकार्य करण्याच्या ऐवजी त्यांना अश्रुधूर लाट्याकाट्या करून त्याच्यावर अनेक गुन्हे नोंदलेले आहेत. आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून या महाराष्ट्र राज्यामध्ये जे महा युती सरकार आहे, युती सरकारच्या वतीनं जे शांतता सुव्यवस्था ठेवण्याचं काम करण्याची जबाबदारी आहे, परंतु जाती जातीमध्ये भांडणं लावून खुर्ची कशी सांभाळता येईल एवढंच त्यांनी काम करण्याचं आयोजन करण्यात आलं. म्हणून त्याच्या निषेधार्थ म्हणून देगलूर येथे महाविकास महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्याला निषेध व्यक्त करण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये सर्व महाविकास आघाडीचे मान्यवर आहेत आणि आम्ही बाबासाहेबच्या पुतळ्यासमोर निषेध व्यक्त करून सर्वांनी या परभणी येथील घटनेच्या संदर्भात उपजिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देणार आहोत. आणि आणि निवेदन दिल्यानंतर ज्या दो त्या निष्पाप लोकांवर जे कारवाई केलेली आहेत ते कारवाई त्याच्या माघार माघार घ्यावे अशा प्रकारे निवेदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कहा जाता है कि जगत जर्मनी भारतात परभणी, ऐसे शहर में जो ऐसी घटना हुई है, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के पुतले के जो बाजू में संविधान की जो किताब थी उसकी जो विटंबना हुई, उसके उस ताल्लुक से हमारी जो पार्टी है एम I am की तरफ से बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब की हिदायत पर, हमारे नांदेड़ जिला सदर इनके कहने पर हमने इस मोर्चे को, इस पूरे आंदोलन को जाहिर पाठिंबा देते हैं.
समोर चला.
तीन दिवसापूर्वी परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या शेजारी संविधान पुस्तिकाची प्र प्रतिकृतीची नासधूस एका मनोरम व्यक्तीकडून करण्यात आलेली आहे. त्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडनं डेप्युटी ऑफिस ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. तसेच महाराष्ट्रामध्ये बीडची घटना असो आणि आमदार योगेश टिळक यांचे मामा यांना देखील दिवसाढवळ्या अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. म्हणजे आज सरपंच असो, लोकप्रतिनिधी नातेवाईक असो, हे सुरक्षित नाहीत, तर सर्वसामान्य जनतेची काय परिस्थिती आहे. आज महाराष्ट्रामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हा गव्हर्नमेंट हा म्हणजे दिल्लीवारी फिरत आहे. महाराष्ट्रात त्यांचं लक्ष नाही, ते त्यांच्या पुढच्या सांभाळण्यामध्ये त्यांनी व्यस्त आहेत. तरी मी या आमचे सहकारी विकास नरबागे यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या निषेध मोर्चासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात आणि असल्या या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायला पाहिजे होतं. सर्वांना मेसेज गेले, सर्वांना फोन गेलेत, त्यामुळं उपस्थित असल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परभणी येथील एका माथेफिरूने संविधानाची त्या ठिकाणी जे विटंबना केलेली आहे, आज अनेक दिवस होऊन गेले, पण कोणताही मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी दिल्ली दरबारी जाऊन त्या मोदीच्या, अमित शहाच्या चरणी लोटांगण घालत बसलाले, मला हे मंत्रिपद द्या, मला ते मंत्रिपद द्या. पण एवढी मोठी घटना घडलेली असताना एकाही मंत्र्यानं आजपर्यंत त्याचा निषेध व्यक्त केला नाही, परभणीला येऊन साधी भेट दिली नाही. असं निष्क्रिय काम त्या महाविकास युती महायुती शासनाने या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी या घटनेचा निषेध म्हणून, या शासनाचा निषेध म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महामानवाच्या पुतळ्यासमोर या ठिकाणी धरणे, निदर्शने, आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर हे जे मोदी शासन आहे हे घटना विरोधी, संविधान विरोधी हे शासन आहे. त्यामुळे यांना याचं काही देणं घेणं नाही. फक्त यांना जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये कसं भांडणे लावून आपली खुर्ची कशी टिकवता येईल, खुर्ची कशी मिळवता येईल ह्याच्यामध्ये त्यांचा वेळ या ठिकाणी जात आहे. एवढी गंभीर घटना घडलेली असताना सुद्धा अद्यापर्यंत याच्यावर कोणी प्रतिक्रिया सुद्धा देण्याचं सौजन्य या ठिकाणी दाखवलं नाही. म्हणून मी या ठिकाणी या घटनेचं आणि या महायुती शासनाचं या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं धिक्कार करतो, निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज देगलूर शहर के अंदर अंबेडकर चळवळी के जो कार्यकर्ते थे, जैसा कि हमारे विकास नरभागे, उनकी आवाज़ के ऊपर हम महाविकास आघाड़ी के सभी कार्यकर्ते और नेते यहाँ पर जमा हुए, देगलूर शहर बंद कर कर, और आज हम कलेक्टर ऑफिस के ऊपर एक निवेदन देने जा रहे हैं महाविकास आघाड़ी की तरफ से। जो परभणी में जो घटना घटी वो ऐसी घटना और महाराष्ट्र में ना हो, इसलिए शासन को, प्रशासन को यह विनती करने के लिए हम लोग यहाँ से कलेक्टर ऑफिस को जाने वाले हैं। और सभी जितने भी यहाँ पर महाविकास आघाड़ी के पदाधिकारी, कार्यकर्ते, यहाँ पर अम्बेडकर चळवळी के कार्यकर्ते और संविधान को मानने वाले जो लोग हैं यहाँ पर जमा हुए आज, मैं उनका सब तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और सब हम मिलके कलेक्टर ऑफिस को जाकर निवेदन देने वाले हैं। धन्यवाद।
परभणी घटनेचा जाहीर निषेध.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परभणी येथे घट घडलेल्या घटनेचा, परभणी येथे घडलेल्या घटनेचा. भारतीय संविधान चिराई हो, भारतीय संविधान, भारतीय संविधान.
हा, संविधान बचाओ देश बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ. आज आम्ही सगळे महाविकास आघाडीच्या वतीने देगलूर येथे सगळे आज इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते आणि देगलूरमधील सर्व संविधान प्रेमी नागरिक आज आम्ही परभणी येथे गेल्या तीन दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर असलेल्या संविधान पुस्तिकेचं जे काही खोडसाळ पद्धतीने त्याची नासधूस करण्यात आली त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि धरणे ठेवून या विधेबद्दल एक निवेदन उपविभागीय कार्यकारी अधिकारी उपविभागीय अधिकारी यांना याबाबत निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. या प्रसंगी आम्ही त्या परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्यानंतर या सरकारमधले जे प्रतिनिधी आहेत, खऱ्या अर्थाने एकीकडे परभणी दुसरीकडे बीड एवढ्या वाईट पद्धतीने महाराष्ट्रात जळत असताना दुसरीकडे सरकार म्हणून जे जे काही प्रतिनिधी आहेत ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे महाराष्ट्रात लक्ष देण्यापेक्षा, इथं राहून लक्ष देण्यापेक्षा स्वतःची खुर्ची सांभाळण्यासाठी दिल्लीची वारी आणि दिल्लीला मुजरा करण्यासाठी गेले आहेत. त्या सुद्धा घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आणि आम्हाला ठणकावून सांगायचं आहे इथल्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला की आपण ज्या पद्धतीने ते पोलिसांना हस्तक धरून आमच्या तिथल्या आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कोबिंग करून त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने जे गुन्हे दाखल करतात ते तात्काळ थांबवावेत, ही सुद्धा आमची रास्त मागणी या प्रसंगी असणार आहे. मी या प्रसंगी महाविकास आघाडीतील प्रमुख पदाधिकारी आणि नेत्यांना विनंती करणार आहे की आपण या प्रसंगी आपली भूमिका मांडा.
Audio Jungle.